डोल्हारा विद्यालयात मतदान प्रक्रियेचा उपक्रम संपन्न. दी एज्युकेशन सोसायटी अंबरनाथ संचलित आदिवासी माध्यमिक विद्यालय डोल्हारा ही एक मोखाडा तालुक्यात उपक्रमशील म्हणून परिचित आहे. यावर्षी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात विद्यालयात विद्यार्थ्यांना मतदानाचे मूल्य, अधिकार व प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावी यासाठी विद्यालयातील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांच्या संकल्पनेतून मतदान प्रक्रिया उपक्रम पार पडला. वार्षिक शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळ निवडणूक अतिशय चांगल्या प्रकारे पार पडली. यामध्ये विद्यार्थी उमेदवार म्हणून उभे राहिले होते. त्यातून शाळा प्रतिनिधी, वर्ग प्रतिनिधी अशा प्रकारची पदे होती. मतदान प्रक्रियेमध्ये शाळेतील विद्यार्थी मतदार होते. यामधील काही विद्यार्थी मतदान अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलिंग एजंट, प्रिसाइडिंग अधिकारी यांची नेमणूक केली गेली होती. उमेदवार विद्यार्थ्यांना विविध चिन्ह दिले होते. मतदार विद्यार्थी हे सुरुवातीला आधार कार्ड, बँक खाते, पुस्तिका, शालेय ओळखपत्र मतदान अधिकारी यांना दाखवून आपले मतदान करीत होते. पुढे बोटाला शाई लावत पेपरवर असणारा योग्य उमेदवार यांच्या चिन्हासमोर मतदान कक्षामध्ये जाऊन शिक्का मारत पेपर मतदान पेटीमध्ये टाकले जात होते. तसेच विद्यार्थ्यांमधून पोलीस कर्मचारीही सुरक्षिततेसाठी नेमले होते. ते आपले काम बजावत होते. या अनोख्या संकल्पनेतून आदिवासी माध्यमिक विद्यालय डोल्हारा शाळेचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन केले जात आहे. या उपक्रम यशस्वी व्हावा यासाठी शिक्षकवृंद व विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मुख्याध्यापक Chimankar sir, Nalawade sir, CR Patil sir, Virnak sir, Shrimati Patil madam, Gabhale sir व नाना मामा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री CR Patil sir यांनी विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया समजावून सांगितली. तसेच 2 वाजता मतमोजणी केली. यावेळी शाळा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सुमित देवराम सोनावणे, इयत्ता 9वी हा निवडून आला. तसेच कृतिका नांदे 8वी, हर्षद वाघ 9वी, सुनील वाघ 10वी हे प्रत्येक वर्गातून वर्गप्रतिनिधी म्हणून निवडून आले. त्यांचे विद्यालयाच्या वतीने पुष्प देऊन अभिनंदन केले व त्यांना त्यांचे कार्य समजावून सांगितले. अशा प्रकारे आदिवासी माध्यमिक विद्यालय डोल्हारा शाळेत निवडणूक आनंदात व उत्साहात पार पडली. यावेळी पंचायत समिती मोखाडा कर्मचारीही उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मोखाड्याचे प्रतिनिधी तेजस रोकडे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सोसायटी अंबरनाथ संचलित आदिवासी माध्यमिक विद्यालय डोलारा या शाळेमध्ये ही एक मोखाडा तालुक्यामध्ये उपक्रमशील शाळा संस्था आणि शाळा म्हणून अग्रक्रमास आहे. आम्ही दरवर्षी विविध उपक्रम राबवत असतो. याही वर्षी आम्ही विद्यार्थ्यांमध्ये एक जनजागृती व्हावी, लोकसभेची निवडणूक असू द्या, विधानसभेची निवडणूक असू द्या, आपल्या विद्यार्थ्यांना निवडणुकीची प्रक्रिया समजावी यासाठी आम्ही ह्या वर्षी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांची एक निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे. प्रत्येक विद्यार्थी वर्गामध्ये आम्ही मुख्यमंत्री किंवा वर्गप्रतिनिधी निवडत असतो, त्याचप्रमाणे शालेय प्रतिनिधीसुद्धा निवडत असतो. परंतु हा सहज वर्गामधून निवडण्यापेक्षा एक आम्ही अशी आमच्या माननीय मुख्याध्यापक चिमनकर सरांनी अशी एक कल्पना सांगितली, आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी ठरवले की आपण निवडणूक प्रक्रिया ही प्रत्यक्षपणे विद्यालयामध्ये राबवावी, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये कशा प्रकारे निवडणूक प्रक्रिया राबवली जाते याचं त्यांना नियोजन समजेल आणि व्यवस्थितपणे ते त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याप्रमाणे आम्ही ही निवडणूक प्रक्रिया राबवली. प्रथमतः आम्ही आमच्या शाळेमध्ये इयत्ता 8वी, 9वी, 10वी यांच्यासाठी बूथ तयार करायचे 3 वर्ग तयार केले. त्याचप्रमाणे मतपत्रिका कशी असावी, मतपत्रिका तयार केली. प्रत्येक वर्गामध्ये निवडणुकीसाठी संपूर्ण शाळेसाठी 4 प्रतिनिधी उमेदवार म्हणून उभे राहिले. त्यांना प्रत्येकाला आम्ही चिन्ह दिले. ज्याप्रमाणे आपण लोकशाही पद्धतीने जी निवडणूक प्रक्रिया करतो त्याच पद्धतीने या ठिकाणी आम्ही प्रत्येकाला 4-4 चिन्ह दिले. त्यानंतर प्रत्येक वर्ग प्रतिनिधीमधून एक निवडणूक प्रक्रिया राबवली आणि त्याच्यातून आम्ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला निवडणुकीची प्रक्रिया कशी असते, मतदान अधिकारी कसे काम करतात, मतदान कार्य कसं चालतं, त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्गामध्ये निवडणूक अधिकारी निर्णय केले. एक प्रेसिडिंग ऑफिसर केला, त्याच्यामध्ये 3 निर्णय अधिकारी केले. निवडणूक अधिकारी प्रत्येकजण मतदान कसं करतं, त्यांच्या याद्या कशा करायच्या, मतदार यादी कशी तयार करायची, त्यानंतर शाई कशी लावायची त्या ठिकाणी, त्यानंतर त्यांनी ती पूर्ण वोटर स्लिप असेल ती घेऊन मतदान प्रक्रिया कशी करायची, त्यासाठी मतदान कक्ष तयार केलं, मतदान पेटी तयार केली आणि त्यानंतर प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी मतदान केलं. याचा फायदा असा होणार आहे की आपल्या विद्यार्थ्यांना वयाच्या 18 वर्षापर्यंत समजत नाही की मतदान कसं करावं, कारण की नेमकं मतदान प्रक्रिया कशी असते तेही आपण इतिहास भूगोलामध्ये फक्त पुस्तकामध्ये वाचत असतो, पण ती मतदान प्रक्रिया प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना समजण्यासाठी, मुलांना आणि मुलींना समजण्यासाठी, त्याचं काम कसं चालतं, कार्य कसं असतं ते समजण्यासाठी आम्ही आज आमच्या शाळेमध्ये ही पूर्णपणे एक निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे. आज दुपारनंतर त्यांनी पूर्ण प्रेसिडिंग ऑफिसरपासून तर मतदान अधिकाऱ्यापर्यंत, ते पोलीस अधिकारी असतील ते सुद्धा आम्ही त्याच्यातून निवड केले. त्याच्यामध्ये PSI असेल, पोलीस अधिकारी असेल, या सगळ्यांची एक प्रक्रिया राबवली आणि याच्यातून विद्यार्थ्यांना प्रत्येक कामाची माहिती झाली. आणि विशेष म्हणजे हे सगळं झाल्यानंतर दुपारनंतर जे मतपेट्या आहेत त्या आम्ही दुपार 2 वाजेनंतर फोडणार आहोत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला उमेदवाराला किती मतं पडली आणि त्यानुसार मग मुख्यमंत्री कोण, शालेय प्रतिनिधी कोण, या प्रकारे आम्ही संपूर्ण टीमने, आमच्या विद्यालयामध्ये असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांनी, त्यानंतर आमच्या मान्य मुख्याध्यापक यांच्या सौजन्याने आम्ही सर्वांनी ही प्रक्रिया राबवली. आणि विशेष म्हणजे आज योगायोगाने आम्हाला पंचायत समितीचे सर्व कर्मचारी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शनासाठी लाभले. त्यांनी सुद्धा पाहणी केली आणि त्यांना सुद्धा समाधान वाटलं की खूप छान असा उपक्रम तुम्ही शाळेमध्ये राबवला. धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.